क्रांतीनगर गणेशपूर येथील शेवटच्या बस स्टॉपजवळ दररोज शालेय विद्यार्थी आणि कामासाठी जाणारे नागरिक थांबत असतात. या बस स्टॉपच्या जरा पुढे डॉक्टर बेनके यांचा क्लिनिक असून त्यालाच लागून एक नर्सरीही आहे. मात्र याच परिसरात अगदी नर्सरी आणि क्लिनिक समोर मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचा साठा झाला आहे. स्थानिक नागरिक आणि नर्सरीचे संचालक यांच्या मते या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून परिसरात राहणाऱ्यांच्या तसेच लहान मुलांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे.
तर आम्ही आता आलो आहोत क्रांतीनगरच्या भागात, जेथे क्लिनिक आणि एक नर्सरी चालते, त्याच्या समोरच कचरा टाकला जातो. हा कचरा ग्रामपंचायतीतर्फे उचलला उचलण्यात यायला पाहिजे, पण ते अजून उचलले गेले नाही. त्यावर बोलायसाठी आपल्या सोबत इकडचे रहिवासी आहेत. सर, नाव तुमचं?
यल्लाप्पा दत्तू अष्टेकर. माझं इथं किराणी दुकान शॉप आहे. इथं मला पण फार त्रास व्हायला. मी दरवेळी बेन्नाळी ग्रामपंचायतीला तक्रार केली, हिंडलगा ग्रामपंचायतीला केली. ते म्हणाले आपली एरिया नाही, हे म्हणतात आपली एरिया नाही, मग काढायचं कोणी? एक तर पब्लिक तर वाटेवरती टाकून चाललेत, बिन हे करायचे ते विचार कोणाचा करतात. दिवसा डोळा हे चाललेले आहेत, दुर्गंधी आमच्या दुकानपर्यंत पोचत आहे. आम्हाला दिवसा तर एक पाच मिनिट पण तिथं थांबता येत नाही. शक्यतो होईल तेवढ्या अर्जंट इथून उचलावी, वर स्वच्छता ठेवावी आणि इथं क कचरा टाकण्यास निर्बंध आणावा, एवढी आमची अपेक्षा आहे.
आता ग्रामपंचायतीला किती वेळा तुम्ही निवेदन दिला किंवा ग्रामपंचायतीला ए, किती वेळा तुम्ही जाऊन भेटला या कचऱ्याबद्दल?
मी इथून फोन करून सांगितली ग्रामपंचायतीला, एक दोन वेळा मी फोन केला आणि सांगितला असं आहे.
मग ग्रामपंचायतीने काय म्हणते?
एक वेळ उचललेलं, परंतु आणि पुन्हा हेच व्हायले ना. दरवेळेला फोन केल्यानंतर उचललं, एक दोन वेळा उचलले, परंतु आणि प्रत्येक वेळेला आम्हाला सांगायचं होऊच शकत नाही ना, असं होतं आहे.
मग आता ग्रामपंचायत बोलते की हिंडलगा ग्रामपंचायतला आम्ही काल भेट दिलो होतो, त्यांनी बोलले की आम्ही नेहमी आमची गाडी येतात, गाड्या फिरतात, गाड्या कचरा उचलल्या जाते, तरी इथं कचरा जमा व्हायला. मग त्याचं कारण काय?
काय आता ते हिंडलगाववाले म्हणतात इथं बेन्नाळी साईडचे एरिया, बेन्नाळीवाल्यांना सांगितलं हिंडलगाव म्हणतात, मग उचलणार कोण, याला वाली कोण, हे महत्त्वाचं ठरवा. तुमचे हात ठरवून इथून पहिला उचलून काढा, एवढीच अपेक्षा आहे बघा आमची.
तर मॅडम, तुम्ही इथं नर्सरी चालवता, इथं मुलं येतात शाळेला, लहान लहान मुलं येतात मुलं येतात, म्हणजे कचऱ्यामुळे कुत्री खूप जमा होतात. मग त्याच्यामुळं मुलांना उद्या उठून कुत्रं एखादं कुत्रं चावलं किंवा काही झालं, मग त्याचं जबाबदार कोण आणि तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
याबद्दल म्हटलं तर त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे, कारण लहान पोरं असतात ना, त्यांच्या आरोग्यावरती फार त्याचा परिणाम होतो. आणि मेन म्हटलं तर पाऊस वगैरे आला की ते कचरा वाहत वाहत इथपर्यंत येतो, पूर्ण इथपर्यंत, पूर्ण रस्ताभर येतो. आणि त्यामुळं काय होतं, जाणाऱ्यांना येणाऱ्यांना सुद्धा खूप त्रास होतो त्याच्यामुळे. आणि ते काढलं तर शक्यतो ते ल लगेच त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेतलं पाहिजे, हेच आमचं विनंती आहे ग्रामपंचायतकडे.
मग तुम्ही ग्रामपंचायतीला तुमच्या शाळेतर्फे काही निवेदन किंवा ह्याबद्दल काय त्यांना ॲड्रेस केला होता?
ॲड्रेस म्हणजे मी इथं डॉक्टर वगैरे असतात ना, त्यांनी फोन आम्ही वगैरे करत असतो त्यांना, मग त्यामुळे ते अजूनपर्यंत तरी काय आले नाहीत त्याच्याबद्दल काय करायला.
तर हा कचरा किती दिवस झाला हा कचरा इथं पडलाय?
फार दिवस झाला, मी आले तेव्हापासून तर कचरा आहे इथं.
म्हणजे तुम्ही येऊन आता म्हणजे किती किती दिवस किंवा किती महिने झाले?
मी आता येऊन इथं दोन तीन महिने झालं तर अजून कचरा तो तसाच आहे.
म्हणजे अजून दोन तीन महिन्यापासून हा कचरा उचलण्यात आला नाही. इथं कचऱ्याची गाडी तर इथंच फिरत असतात.
नाही आला नाही. कचऱ्याचं गाडी घेतात पण थोडंच एक वरचं वरचं असं घेऊन गेले असतील त्यांनी असं मध्ये, पण ते कचरा पूर्णपणे काढण्यात आलेला नाही.
मग तुमच्या ती मा तुमची मागणी काय?
माझी मागणी म्हटलं तर ते पूर्ण स्वच्छ केलं की चांगलं आहे ना. ते पोरांना सुद्धा त्रास होतो आणि ते कुत्री वगैरे येऊन इथपर्यंत टाकतात सगळं कचरा आणि त्यामुळे त्याच्या आरोग्याला हानिकारकच आहे कचरा म्हटलं की. त्यासाठी शक्यतो जितका लवकर ते काढेल तितकं बरं आहे.
सर, इथं आता हा प्रॉब्लेम येतोय, कचरा इथं टाकण्यात येतोय, तुम्हाला वाटत नाही इथं डस्टबिन किंवा काहीतरी एक प्रोव्हिजन यांच्यातर्फे ग्रामपंचायतीतर्फे करायला पाहिजे?
होय, ग्राउंड लेवलला डस्टबिन तरी ठेवायला पाहिजे ना मोठं, तर बाहेर वगैरे दुर्गंधी येणार नाही. आणि शक्यतो याच्यामुळे इथं कुत्री जमा होतात व डेली इथं संध्याकाळी डेली ॲक्सिडेंट होतं आहे. एक दिवस चुकत नाही बघा इथं या कचऱ्यामुळे कुत्री येतात, कुत्र्यामुळे ॲक्सिडेंट होतं आहे. हे फार प्रमाण वाढत चाललेलं आहे.
तर हे होते क्रांतीनगर भागातील रहिवासी. तुम्ही ऐकलात त्यांची समस्या. ते वारंवार त्यांनी ग्रामपंचायतीला याबद्दल निवेदन करूनही त्यांना फोनवरून सांगूनही गेले दोन तीन महिने झाले हा कचरा अजून उचलण्यात आला नाही. मग ह्या पुढं तरी ह्यावर लक्ष देऊन दोन्ही ग्रामपंचायत आपले भांडण सोडून हा स्वच्छता ह्याच्यावर भर देऊन हे काम करतील का नाही करतील ते येणाऱ्या काळातच कळणार आहे. धन्यवाद.
voice of venugram या विषयावर मागील तीन ते चार दिवसापासून सातत्याने बातमी दाखवत असून याची दखल घेत ग्रामपंचायतीने कारवाई सुरू केली आहे. चव्हाण हॉस्पिटल समोर असलेला कचरा उचलण्यात आला असेल तरी क्रांतीनगर परिसरातील कचरा अद्यापही जागेवरच आहे. स्थानिक नागरिकांनी लवकरात लवकर हा कचरा हटवण्याची मागणी केली असून voice of venugram मार्फत या संदर्भातील ही बाब प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात येत आहे.